नेताजी तरुण मंडळ आयोजित अटल चषक फुटबॉल स्पर्धेत आज शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ संघादरम्यान सामना खेळवण्यात आला. अत्यंत चुरशीनं खेळल्या गेलेल्या या सामन्यात शिवाजी तरुण मंडळ संघानं खंडोबा संघावर 2-0 गोलनं विजय मिळवला.
अटल चषक फुटबॉल स्पर्धेत आज शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यात सामना झाला. दोन्ही संघांकडून आक्रमणं प्रतिआक्रमणं झाली. दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंना अनेक संधीचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. पूर्वार्धात सामन्याच्या 43व्या मिनिटाला शुभम साळोखेच्या पासवर करण बंद्रे यानं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्यासाठी खंडोबाकडून अनेक चढाया झाल्या. दोन्ही संघांना प्राप्त झालेल्या अनेक संधी दवडल्या गेल्या. खंडोबा संघाला मिळालेल्या कॉर्नरच्या संधीचा लाभ उठवता आला नाही. दरम्यान शिवाजीला मिळालेल्या फ्री किकवर संदीप गोंधळी यानं मारलेला फटका गोलरक्षक मयुरेश चौगुले याच्या हातातून निसटत थेट गोल जाळीत विसावला. या गोलनं संघाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. खंडोबाच्या प्रभू पोवारनं सामन्यादरम्यान शिवाजी मंडळाच्या सिद्धेश यादव या खेळाडूला मारहाण केल्यानं पंचांनी त्याला रेड कार्ड दाखवलं, त्यामुळे त्याला मैदान सोडावं लागलं. आजचा सामना एकतर्फी झाला. शिवाजी तरुण मंडळानं केलेल्या दोन्ही गोलची परतफेड करता आली नसल्यानं हा सामना शिवाजी तरुण मंडळानं 2-0 गोलनं जिंकत स्पर्धेतील आव्हान कायम ठेवलं.